मॉर्निंग भावांनो, एका वेगळ्या ब्लॉगवर भेटत आहोत. आज शेवटचा दिवस होता विपश्यना आणि विपश्यनामध्ये बरंच काही शिकलो, तर त्यातला अनुभव मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. आणि आत्ता सध्या ब्लॉग सुरू केला आहे, 8 दिवस त्यामुळेच रील्स काढल्या नाहीत. इथे आम्ही मेडिटेशनसाठी येत असायचो आणि इथेच आम्ही आमचे जे 7 दिवसाचा प्रवास होता तो आम्ही इथे केला. तर तुम्ही पाहू शकता, हे खूप चांगल्या प्रकारचं गार्डन आहे जिथे की इंटरनेट येत नाही आणि त्या विदाऊट टेक्नॉलॉजीशिवाय आम्ही इथे राहिलो. मोबाईल यूज करायला अलाव नव्हता, कोणाशी बॉडी टच किंवा तुम्ही कन्व्हर्सेशन करू शकत नव्हता की तुम्ही बोलू शकत नव्हता कोणाशी. पाहू शकता निसर्गरम्य असं वातावरण आहे. आता पाऊस चाललाय. आता आतमध्ये मोबाईल वापरायला अलाव नाहीये, त्यामुळे आपण पण रूल्स तोडणं खरंच चुकीचं आहे. त्यामुळे तुम्ही बाहेरूनच इंटेरियर पहा. कसं आहे ना मित्रांनो, विदाऊट इंटरनेट शिवाय, विदाऊट टेक्नॉलॉजी शिवाय सुद्धा राहता आलं पाहिजे. आयुष्य काय कधी पण जगता येते. 95% लोक नुसतं गोल गोल गोलच करत बसलेत, पण 5% लोक आहेत की स्वतःच्या मनावर काम करतात. ते ते आल्यावरती समजलं, प्रत्येक भावना जागल्या आणि एका वेगळ्या विषयावरती इथं चर्चा झाली, आपल्या मनातले प्रश्न कळाले. आपण जसं बॉडी बनवतो जिममध्ये जाऊन, तशाच प्रकारे इथे मनाचं बॉडी, मनाचं जे प्रतिसादात्मक आणि वेगळ्या ज्या भावना आहेत की ज्या आपण आनंदी कसं राहिलं पाहिजे, तर ते बऱ्याच गोष्टी इथं शिकायला मिळाल्या. हे शून्यगार आहे की इथे छोटे छोटे रूम्स असतात की एकदम लगेच सेन्सेशन जाणवायला लागतात, सेन्सेशनमध्ये चेंजेस जाणवतात because इथं पॉझिटिव्ह वाईब्स खूप आहेत. कोल्हापूरमधलं हे ठिकाण आहे, पाहू शकता तुम्ही. तर इथे सुद्धा मोबाईल वापरायला अलाव नाही, म्हणजे इथे कुठेच मोबाईल वापरायला अलाव नाही. पाऊस चाललाय त्यामुळे जस्ट काढतोय व्हिडिओ. शेवटपर्यंत बघायला विसरू नका मित्रांनो. इथे शून्यगारामध्ये आम्ही मेडिटेशन करायचो. इथे 13-13 तास मेडिटेशन चालू असायचं. म्हणजे एकदम प्रसन्न असं वातावरण आहे, कोणाशी न बोलता, कोणाला न टच करता, विदाऊट मोबाईल, एकदम फक्त निसर्गाशी बोलायचं. या भावना कुठंतरीच मिळत असतात, कायमस्वरूपी नसतात मिळत. मग हे दिवस पण परत येत नाही. शून्यगार आहे बघा, ते बोर्ड आहे. हे वॉकिंग मेडिटेशन आहे, वॉकिंग ट्रॅक.
इथे आपण जरी चाललो तरी आपल्या शरीराला सेन्सेशन जाणवल्या पाहिजेत. यासाठी हा वॉकिंग ट्रॅक आता पूर्ण जास्त दाखवत नाही, पाऊस वाढलाय. तर जेव्हा आपण चालतो तेव्हा सुद्धा आपल्या मनावरती कार्य राहिलं पाहिजे, मनावरती बंधनं राहिली पाहिजेत. इथून शिकायला मिळालं. आणि निसर्गावर प्रेम करा मित्रांनो, निसर्ग तुम्हाला खूप काही देतो. त्यामुळे निसर्गाच्या सानिध्यात राहायला मला पण आवडले. हे 10 दिवस कसे गेले कळालं नाही. एक नंबर कॅम्पच एवढंच आहे, पाहू शकता तुम्ही. इकडे रेसिडेंट्स आहेत सगळे आणि तिकडे जे दिसतंय सगळ्यात कोपऱ्यात ते कॅन्टीन आहे. हे गुरुजींचं घर आहे इथे. तर चला तर मित्रांनो, सेकंड ब्लॉगमध्ये मी तुम्हाला भेटतो आणि चांगले कमेंट करा, तुमच्या भावना आमच्यापर्यंत पोहोचवा. आणि तुम्हाला जर व्हिजिट करायचं असेल तर नक्कीच कमेंट करून मला सांगा, कारण तुमच्या मनावर जर कार्य करायचं असेल ना तर अशा वातावरणात येणं तुम्हाला खरंच गरजेचं आहे.